INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है.
जळगावातून एक हृदयद्रावक बातमी. देवगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात इंदुबाई पाटील यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांचा आर्थिक मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त करत सांगितले, बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाकडून विशेष प्रयत्न सुरू आहेत. घटनास्थळी पिंजरे बसवण्यात आले आहेत, ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आहेत आणि आर आर टी पथक सातत्याने गस्त घालत आहे. शेतकरी व पशुपालक यांना त्यांनी आवाहन केले, शेतात एकटे जाऊ नका, समूहाने जा, जनावरे बांधून ठेवा आणि विशेष काळजी घ्या. मंत्री पाटील यांनी सांगितले की एकूण पंचवीस लाख रुपयांच्या मदतीपैकी दहा लाख रुपयांचा धनादेश आज देण्यात आला आहे आणि उर्वरित पंधरा लाख रुपये लवकरच देण्यात येतील. प्रशासन आणि वन विभागाकडून सर्वतोपरी मदत दिली जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. चार ऑगस्ट रोजी सकाळी सुमारे अकरा वाजता देवगाव फुकणी येथे त्र्याहत्तर वर्षीय इंदुबाई वसंत पाटील आपल्या शेतात कपाशीची निंदणी करत होत्या, तेव्हा बिबट्याने हल्ला केला. त्यांचे शेत गिरणा नदीलगत असून एरंडोल व राजवड वनपरिक्षेत्राच्या सीमेजवळ आहे. हल्ल्यानंतर गावकऱ्यांनी धैर्य दाखवत बिबट्याला हुसकावून लावले आणि तत्काळ वन विभागाला कळवले. दुसऱ्याच दिवशी फुकणी गावाजवळ बिबट्याने गायीवर हल्ला केला, ज्यावर तातडीने कारवाई करण्यात आली. रविवारी धनादेश वितरणाच्या कार्यक्रमाला वनविभागाचे अधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. जळगावहून नेहा राजपाल.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है.